ठरलं तर मग या मालिकेच्या दोन जानेवारीच्या भागामध्ये अस्मिता सांगत असते, ज्या वेळेला मी इथे जेवायला असते ना, ही सायली मुद्दाम मला न आवडणारी भाजी करते. कल्पना म्हणते, तू इथे असतेस म्हणजे काय, अगं तू रोजच ते जेवतेस ना, असं काय करतेस? आणि घरात पण माणसं असतात, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपायला लागतात. अस्मिता अस्मिता म्हणते, बोला तुम्ही मलाच बोला, माझं इथे येणं तुम्हाला आवडतच नाहीये, दरवेळेला माझा अपमान करता, असं म्हणत अस्मिता रागावून बसते. आणि नंतर सगळेजण जेवायला बसतात. जेवताना सायली पहिला घास घेते आणि म्हणते, थांबा थांबा, कुणीही जेवू नका, भाजीमध्ये मीठ थोडं जास्तच झालेलं आहे. विमल म्हणते, असं कसं झालं? यावरती सायली म्हणते, काहीतरी दुसरी भाजी बनवायला पाहिजे. विमल म्हणते, नाही नाही ताई, दुसरी भाजी बनवू नका, मी शेंगदाण्याचा कूट आणि थोडी साखर टाकते, जेणेकरून थोडंसं मिठाचं हे कमी वाटेल, मी दुरुस्त करून आणते, द्या भाजी. असं म्हणत विमल ती भाजी घेते आणि दुरुस्त करायला जाते. इकडे आता अस्मिता सांगत असते, विमल अगं आटप ना लवकर, किती वेळ, मला खूप भूक लागली. आणि त्यावेळेला सायलीच्या लक्षात येतं, अरे देवा, अर्जुन सरांना ही अशीच भाजी गेली, आता काय करायचं? असा विचार करत सायली सांगते, आई अहो यांना मी अशीच भाजी दिली, मी यांना फोन करून सांगू का? आणि सायली अर्जुनला कॉल करायला लागते. तोपर्यंत महिपती पोलीस स्टेशनला बोलत असतो आणि तो पोलिसांना सांगत असतो, नाही नाही, ते आपलेच पंटर आहेत, त्यांच्याविरुद्ध केस करू नका, अहो तुम्हाला काय हवे ते सगळं तुमच्याकडे पोचतं करतो, फ्लॅट हवे का, एक मस्तपैकी फ्लॅट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं मी काम करतो. तोपर्यंत रविराज, साक्षी, प्रिया हे तिघंजणं मागे येऊन उभे राहतात. त्यावेळेला रविराज म्हणतात, काय शिकरे, कुणाला फ्लॅट देताय? आता महिपती घाबरतो आणि विचार करतो, या किल्लेदारनी सगळं ऐकलंय की काय? आणि महिपती म्हणतो, नाही नाही, ते एक आमचे नातेवाईक आहेत ना, तर त्यांची फ्लॅट घेण्याची ऐपत नाही आहे, त्यांना राहण्यासाठी घर नाही आहे, तर म्हटलं बघतो आपल्या इथून काही जमलं तर, आपल्या इथून जमलं तर एखादा फ्लॅट त्यांना देऊन टाकू, असं सांगत होतो. प्रिया म्हणते, खरंच हे ना आपल्या प्रोफेशनमध्ये सोशल वर्क खूप करतात आणि खूप लोकांचे काही पुण्य कमवतात, असं म्हणत प्रिया त्याची बाजू घेते. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, चला ज्या ठिकाणी साक्षी थांबली होती त्या रात्री त्या ठिकाणी जाऊया. महिपती म्हणतात, चला चला, असं म्हणत सगळेजण त्या ठिकाणी जायला निघतात. सायली इकडे अर्जुनला कॉल करून भाजीत मीठ जास्त पडले हे सांगण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन काही फोन उचलत नसतो. मग आता सायली म्हणते, आई मी जाऊ का त्यांना भाजी घेऊन? यावरती अस्मिता म्हणते, रेस्टॉरंट काय ओस पडलेत का, त्या रेस्टॉरंटमध्ये घेईल ना तो भाजी? यावरती सायली म्हणते, नाही, म्हणजे त्याला घरची भाजी खायला मिळेल ना. यावरती कल्पना सांगते, अगं सायली तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आत्ता तू भाजी घेऊन जाईपर्यंत वेळ निघून गेलेली असेल आणि त्यामुळे त्याला काही खाता येणार नाही, असं म्हणत कल्पना सायलीला जाऊ नको सांगते. इकडे अर्जुन ऑफिसला येतो. ऑफिसला तो जो येतो तोच खूप चिडलेला असतो, कारण एका माणसाच्या मूर्खपणामुळे तो ती केस हारलेला असतो.
चैतन्य त्याला समजवतो, अरे तो शुक्ला मूर्ख आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो पण त्या शुक्लामुळे मी केस हारलो ना, जजसमोर आर्ग्युमेंट करू नको, त्याला सांगितलं होतं ना, या मूर्ख माणसामुळे मी केस हारलोय, राग नाही का मला येणार? चैतन्य म्हणतो, तुझी खूप चिडचिड होती आहे ना, तू एक काम कर बरं, तू थोडंसं काहीतरी खाऊन घे, बस इथे आणि टिफिन खा. असं म्हणत चैतन्य अर्जुनला शांत करण्यासाठी घरचा टिफिन वाढतो आणि आता यामुळे राग कमी व्हायच्या ऐवजी अर्जुनचा राग अधिकच वाढतो, कारण भाजीत डबल मीठ असतं. अर्जुन चिडतो आणि म्हणतो, शी, म्हणजे ह्या मिठाचं किती ओतलंय ह्याच्यामध्ये. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, काय झालं? अर्जुन म्हणतो, भाजीत खूप मीठ आहे. चैतन्याला पाणी देतो. अर्जुन खूप चिडतो, आधीच केस हारल्यामुळेच तो चिडलेला आणि त्यात ह्या मिठाची भाजी खाल्ल्यामुळे अधिकच चिडचिड त्याची होत होती. मग चैतन्य फोन करून दुसरी भाजी मागवतो आणि आता अर्जुनला जेवायला देतो. तोपर्यंत ज्या ग्राउंडवरती नाटक करण्यासाठी महिपती आणि साक्षी आलेले असतात त्याच ग्राउंडवरती रविराजांना घेऊन दोघंजणं येतात. रविराजांना घेऊन आल्यावरती साक्षी सांगायला लागते, हे बघा मी अशी इकडून आले, माझी गाडी इकडे आली, मला काही समजत नव्हतं, मी गाडी बंद केली आणि इथे उभी राहिले. त्यावरती महिपती म्हणतो, थांब थांब आणि पुढचं काही सांगू नकोस की माझी संस्कारी मुलगी दारू पिऊन इकडे पडली होती म्हणून उलट्या करत. रविराज म्हणतो, थांबा शिकरे, जरा थांबा, तिला काय बोलायचं ते बोलू द्या, असं मध्येच तिला तोडू नका, जेणेकरून उगाचच केस संदर्भातली माहिती मला नीट मिळणार नाही. असं म्हणत आता इकडे रविराज महिपतीला शांत करतो. मग तोपर्यंत साक्षी सगळा केलेला सीन रिपीट करते आणि कसं कसं घडलं हे सगळं खोटं खोटंच सांगायला लागते. रविराज म्हणतात, पण साक्षी इथे कोणत्याही प्रकारचा सी सी टी व्ही फुटेजच नाही आहे आणि हे तू इतक्या दिवसांनी सांगतेस, आधी सांगितलं असतंस तर काहीतरी पुरावा, तुझ्या टायरचे मार्क, तुझ्या चपलांचे मार्क, तुझी एखादी वस्तू किंवा कुणी एखादी व्यक्ती हे आपल्याला शोधता आलं असतं. सी सी टी व्ही footage नाही आणि इतक्या दिवसांनी तू सांगतेस, कसं काय हे सगळं करणार आहोत आपण? असं म्हणत रविराज साक्षीवरती चांगले चिडतात. साक्षी म्हणते, म्हणजे मी दारू प्यायले होते हे कसं काय सांगणार? यावरती प्रिया विचार करते, या महिपती आणि साक्षीचं चाललंय तरी काय? रविराज म्हणतात, कोर्टामध्ये सिद्ध करण्यासाठी काहीतरी पुरावा लागतो, कुठे आहे तो पुरावा आपल्याकडे? उपयोग काय तू नुसतं तोंडाने सांगून की मी इथे आले होते म्हणून? पुरावा असल्याशिवाय कोर्ट ही गोष्ट ग्राह्य धरत नाहीये, माहिती आहे ना तुला? असं म्हणत रविराज साक्षीवरती खूप चिडतात. साक्षी म्हणते, मी खरं तर दारू प्यायले होते, ही गोष्ट मला कोणाला सांगायची नव्हती, ती लपवायची होती, मग कसं काय मी तेव्हा सांगणार होते? असं म्हणत साक्षी आता काही आठवत नव्हतं हे कारण पुढे करते. तोपर्यंत इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये रात्रीचं जेवण उरकून सगळेजण आलेले असतात. म्हणजे सगळे वरती आल्यावरती अर्जुन ऑलरेडी चिडलेला असतो. अर्जुन आपलं काम करत बसलेला असतो आणि आता अस्ताव्यस्त सगळ्या फाईल, सगळे कपडे, टिफिन हे सगळं टाकून तो केसचा स्टडी करत असतो. ऑलरेडी डोकं गरम असतं, त्यात सायली येते. सायली येते आणि सर काय आहे हे सगळं, म्हणजे किती पसारा करून ठेवलात तुम्ही, ओल्या टॉवेल या बेडवरती, बेड सगळा ओला होतो, हे कपडे असे इथे, हा टिफिन इथे, सर आल्या आल्या टिफिन खाली देत जायचं, ते टिफिन आतून खराब होतो, वास येतो त्याचा सर, असे काय करताय, हे अस्ताव्यस्त कपडे इकडे पसरून ठेवलेले आहेत. असं म्हणत सायली आता पसारा आटपायला लागते आणि ऑलरेडी चिडलेला अर्जुन आता ट्रिगर होतो आणि अधिकच चिडतो आणि म्हणतो काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा, म्हणजे हे सगळं तुम्हाला कशाला पाहिजे, मी कुठेही टाकीन काहीही करीन. सायली म्हणते सर म्हणजे हे सगळं अस्ताव्यस्त पडलं होतं ना म्हणून फक्त मी बोलले, बाकी काही नाही आहे. अर्जुन म्हणतो पडेल, हे इथेच पडेल, हे इथेच राहणार, हे इथेच ठेवायचं आहे. काय करायचं आहे तुम्हाला, तुमचा काय खानदानी प्रॉब्लेम आहे का, दुसऱ्याला शहाणपणा शिकवायचा, दुसऱ्याचं ऐकायचं नाही, फक्त बोलत राहायचं, फक्त बोलत राहायचं. मला ना तुमच्या बोलण्याचा कंटाळा आलाय, हे सगळं बोलणं ना मला नाही ऐकायचं आहे. असं म्हणत अर्जुन सायलीवरती खूप चिडतो आणि म्हणतो सगळं तुमच्यासारखं होणार नाही, काही गोष्टी माझ्या मनाप्रमाणे होतील. आज तुम्ही चुकलात ना, भाजीत मीठ टाकलं नाहीत, म्हणजे भाजीत डबल मीठ टाकलं, तुम्ही खारट करून ठेवलीत. यावरती सायली म्हणते सर मी तुम्हाला मेसेज केला होता, फोन करत होते. अर्जुन म्हणतो हो, मी केस लढत असताना जज साहेबांना सांगतो, जज साहेब थांबा, माझ्या बायकोचा मेसेज आलाय, मी रीड करतो. आणि मेसेज काय, भाजीत मीठ जास्त झालंय. हा मेसेज मी आता केस लढताना बघू का? तुमचं ना काय प्रॉब्लेम आहे कळत नाही, गप्प बसत नाही, नुसत्या बड बड बड. सायली म्हणते सर मी तुम्हाला प्रॉमिस करते, आजपासून मी तुमच्याशी बोलणार नाही, म्हणजे तुमच्यासोबत एक शब्दसुद्धा बोलणार नाही, हे माझं प्रॉमिस आहे, माझ्यामुळे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. असं म्हणत सायली अर्जुनवरती चिडते, त्याच्याशी न बोलण्याचं त्यालाच प्रॉमिस करते आणि अर्जुन थोडासा गडबडतो. सायली निघून जाते. नंतर सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असताना अश्विन म्हणतो वहिनी भाजी खूप छान झाली. प्रताप म्हणतो अश्विन भाजी कधी छान होत नाही हा, ती जीव ओतून छान करायला लागते, त्यामुळे होत नाही, ती करतात बायका. यावरती अश्विन म्हणतो वहिनी भाजी खूप छान केलेच बरं का, झाले नाही. असं म्हणत आता सगळेजण आनंदाने जेवत असतात. त्यावेळेला कल्पनाला सायली आग्रह करत असते जेवणाचा. कल्पना म्हणते नाही ग सायली, रात्रीच्या वेळेला मला खूप जेवण जात नाही. तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि पाणी हवे असं म्हणतो. त्यावरती कल्पना म्हणते सायली त्याला वाढ की. मग सायली पोळी भाजी वाढायला जाते. अर्जुन म्हणतो मला फक्त भात पाहिजे. मग सायली भात वाढायला लागते आणि आता अर्जुनला आमटी खूपच आवडलेली असते. अर्जुन भात आमटी असं दोन तीन वेळा घेऊन स्वतःचा स्वतः खातो. सायली इकडे पाहत असते. इकडे कल्पनाला कळतं की यांच्यामध्ये काहीतरी वाद झालेला आहे, दोघांच्यात अबोला आहे. मग आता अर्जुन जेवत असतो आणि जेवताना एकही शब्द बोलत नसतो. सायली एकटी काहीही न बोलता तिचं काम करत असते. मग सायली उठते, तिचा प्लेट ठेवते. अश्विन म्हणतो वहिनी माझं जेवण झालंय हा, ऑलमोस्ट मठ्ठा तयार असेल तर दे ना. यावरती कल्पना म्हणते किती रे तू, तिचा आत्ता हात धुवून नाही झालं तर. मग सायली मठ्ठा आणते, त्यातला मीठ टाकायच्या आधी एका ग्लासामध्ये मठ्ठा ती काढते. मीठ टाकायच्या आधी एका ग्लासात मठ्ठा काढून बाकी सगळ्या ग्लासांच्या मध्ये ती आता बरोबर मीठ आणि व्यवस्थित सगळं टाकून मठ्ठा टाकते आणि तो वेगळा ग्लास ती अर्जुनसाठी ठेवते.
अर्जुनसाठी वेगळा ग्लास ठेवल्यावरती आता मात्र ती मिठाचा डब्बा लपवून ठेवते. मिठाचा डबा लपवते, सगळे छास घेऊन येते आणि सगळ्यांना देते. अर्जुनला मात्र देत नाही. अर्जुन तिच्याकडे पाहतच बसतो. ती स्वतःच प्यायला लागते. मग अर्जुन तिथला रिकामा म्हणजे जो एक ठेवलेला ग्लास असतो तो ग्लास घेतो आणि बघतो त्याच्यामध्ये मीठ नाही. अर्जुनचं तोंड वाकडं होतं, तो सायलीकडे पाहायला लागतो. सायलीने मुद्दाम हे सगळं केलेलं असतं. आता मात्र रात्रीच्या वेळेला सायली मुद्दाम अर्जुनला त्रास देण्यासाठी रूममध्ये आता म्युझिक लावून तिचे कपडे आवरत असते आणि अर्जुनचा पसारा तिने सगळा तसा तसा ठेवलेला असतो. फाईल, कपडे, डबा सगळं बेडवर अस्ताव्यस्त पसरलेलं असतं. सायली काही आटपायचं नाव घेत नसते. आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, ही कन्सेप्ट बरी आहे तुमची, म्हणजे नाईट म्युझिकची. सायली मुद्दाम फायली इकडे तिकडे टाकत असते. अर्जुन म्हणतो, वा वा, नाईट म्युझिक चांगलंच चाललंय तुमचं, असं म्हणत तो सायलीवरती चिडत असतो, अरडत असतो. आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला अर्जुन ऑफिसमधून घरी येतो त्यावेळेला तो रूममध्ये जातो. घरी येतो आणि त्याला रूममध्ये सायली कुठेच दिसत नाही. इकडेही नाही तिकडेही नाही, सायली दिसत नाही म्हटल्यावर थोडासा तो पॅनिक होतो. वॉशरूमचं दार उघडून बघतो, तिथेही सायली नसते. मग तो धावत पळत खाली येतो. खाली आल्यावरती कल्पना म्हणते, मला नाही माहिती, सायली घर सोडून निघून गेली असेल. म्हणजे तू तिच्यावरती इतकं चिडतोस ना, बिचारीला हे सहनच झालं नसणार आहे आणि त्यामुळे ती घर सोडून निघून गेली. आता मात्र अर्जुन घाबरतो. आत्ता आत्तापर्यंत मजेमध्ये चाललेलं सगळं या वळणावर जाईल असं त्याला वाटलं नसतं आणि सायली घर वगैरे सोडून जाईल असं तर बिलकुल वाटलेलं नसतं. आता खरंच सायली घर सोडून गेले की कल्पना आणि सायलीचं नाटक आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.